झाले आणि काही तेढ निर्माण होऊन मोठा अनर्थ घडला. आपण पाहिलंय बीडला सुद्धा काय घटना त्या भागामध्ये घडले, घरं जाळली, दुकानं जाळली गेली, प्रचंड मोठं तरुण बांधवांवरती गुन्हे दाखल झाले. नाहक आपण ज्या आरक्षणासाठी या ठिकाणी सातत्याने लढा देतो आणि आरक्षण कशासाठी पाहिजे? शिक्षणासाठी पाहिजे, नोकरीसाठी पाहिजे, भविष्य काळातल्या उज्ज्वल भविष्यासाठी पाहिजे. मग ह्या गोष्टी कुठेही घडू नये आणि कोण कोणाच्या दुकानाला जायचं नाही, कोणी कोणाला बोलायचं नाही, असा प्रसंग, कटू प्रसंग या राज्यामध्ये येऊ नये म्हणून मी माझी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. भले या ठिकाणी मी भूमिका मांडत असताना कुठलीही राजकीय आहुती माझ्यासारख्या मराठा कार्यकर्त्याला द्यावी लागली तरी ती सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही, असं पद्धतीने माझ्या तमाम महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांना नम्रपणे विनंती करून सांगू इच्छितो. आणि जी भूमिका घेतलेली आहे ती योग्य आहे का अयोग्य आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या वकील बांधवांना विचारा, तज्ज्ञ मंडळीला विचारा, आपल्या जुन्या जाणत्या सगळ्याच मराठा समाजामध्ये आंदोलन केलेल्या बांधवांना विचारा, नेमका आपला प्रश्न कुठं सुटणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि खरं काय खोटं काय हे सगळं तपासावं, एवढीच या माध्यमातून नम्रतेची विनंती करतो. आणि उद्या सर्वांनी या ठिकाणी 10 वाजता पुन्हा एकदा रोज 10 ते 6 या ठिकाणी हे आंदोलन केलं जाईल आणि लवकरात लवकर निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांनी घ्यावा अशी आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने विनंती करतो. आणि जर लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर पुढच्या दिशा किंवा वेळोवेळी सगळ्यांचं मार्गदर्शन घेऊन, समाज बांधवांचं मार्गदर्शन घेऊन पुढच्या आंदोलनाच्या दिशा ठरवल्या जातील.
आंदोलनाचा समारोप हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला आदरणीय आमदार राजाभाऊ पुष्पहार अर्पण करून त्यांचं दर्शन घेऊन या आजच्या आंदोलनाच्या आजच्या दिवसाचा समारोप करतील.